राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्यावर ईडी मार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात Ahmednagar जिल्हा आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करून जिल्हाधिकारी कार्यालय इथं घंटानाद आंदोलन करून निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आलं आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, जिल्हा उपाध्यक्ष किसनराव लोटके, सीताराम काकडे, नगर तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले, प्रकाश पोटे, फारुख रंगरेज, अरीफ पटेल, केशवराव बेरड, नलिनी गायकवाड, प्रकाश फिरोदिया, रवींद्र गावडे, भाऊसाहेब उडानशिवे, आसाराम कावरे, निलेश मालपाणी, पापा मिया पटेल, रघुनाथ झिने, भास्करराव मगर, सचिन ढवळे, मुकेश झोडगे, अनंत गारदे, जरीना पठाण, भीमराज कराळे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक गट फुटून सरकारमध्ये सामील झाला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबत लढत आहेत आणि त्यातील एक आमदार रोहित पवार आहेत. ते शरद पवार यांच्या बाजूने खंबीरपणे उभे असून शाहू फुले आंबेडकरांची पुरोगामी विचारधारा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निष्ठा ठेवून त्यांनी फुटीर गटाविरोधात राज्यभरात रान पेटवले आहे आणि राज्यातील सामान्य नागरिक, विद्यार्थी, युवा, शेतकरी, महिला यांच्या मुद्द्यावर देखील ते सरकारला कोंडीत पकडण्याचे काम करत आहे. केवळ आपल्या मतदारसंघापुरतेच मुद्दे मांडत नसून राज्यातील विविध घटकांचे मुद्दे ते आक्रमकपणे मांडत आहे. तर आमदार म्हणून विधानसभेत आणि रस्त्यावरची लढाई ही आमदार रोहित पवार लढत असल्याचे दिसत आहे.
Ahmednagar जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचप्रकारे Ahmednagar शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि पवार साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे त्यांचे निष्ठावान प्रामाणिक सर्व कार्यकर्ते या ठिकाणी यांच्या सर्व उपस्थितीमध्ये आज आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी साहेब राजेंद्रजी पाटील साहेबांना सरकारने जे दडपशाही, झुंडशाही आणि एक कल्ली हुकुमशाहीचा जो कार्यक्रम या राज्यात चालवलेला आहे, सर्वसामान्यांचे, युवकांचे, युवतींचे, तरुणांचे सर्व घटक जे असतील या राज्यामध्ये सर्वांचं एकीकडं महागाईने जीवन अत्यवस्थ झालेलं असताना, प्रलंबित रखडलेले प्रश्न एवढे असताना आज जो कोणी विरोध करतोय आणि विरोध यासाठी चालवलाय कारण ह्या सगळे प्रश्न एकीकडे मागं टाकून दिले जातात आहे, याच्यावर पडदा टाकला जातो आहे. यापूर्वीच्या काळामध्ये देखील 4 वर्षापूर्वी पाहिलं तर पवार साहेबांवर देखील ईडीची कारवाई झाली, पण नेतृत्व एवढं मोठं होतं. ही ईडी यंत्रणा कशा पद्धतीने चालती, ही कुणाच्या इशाऱ्यावर चालती, हे आपण बघितलेलं आहे. मागच्या काळामध्ये जर बघितलं, देशाच्या आणि राज्याच्या जनतेला ईडी काय आहे हे माहितीच नव्हतं, बरोबर आहे का ताई? ही ज्या वेळेस मोठे मोठे ज्यावेळेस गुन्हेगार एखाद्या आर्थिक प्रकरणामध्ये अडकायचे, त्यांच्यावर ज्यावर नंतर कारवाई व्हायची, त्यांचं प्रकरण कोर्टात यायचं, त्यावेळेस ईडी ही इम्प्लिमेंट केली जायची केंद्र सरकारकडून किंवा जी जी स्वतंत्र त्यांची जी यंत्रणा आहे त्यांच्याकडून. पण आता काही दिवसापूर्वी आदरणीय आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा सांगितलं जाहीररित्या की 95% तुम्ही जर सर्वे केला, त्यांच्याकडचा जो ॲक्च्युली ऑलरेडी सर्वे होता की 95% ईडीची कारवाई ज्यांच्यावर होतीये ते फक्त राज्य सरकारवर, केंद्र सरकारवर जे आवाज उठवत आहे त्यांच्यावरच केली जाते. आणि काही वर्तमानपत्रामध्ये तर जाहीररित्या हे पण दाखवलं गेलं की फक्त महाविकास आघाडी असेल, इंडिया अलायन्स असेल, ह्याच नेतृत्व करणारे नेते मंडळीवरच कारवाई केली जाते. परंतु आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी सांगायचंय की हे रोहित दादा पवार जे 35 वर्षाचा आमदार आहे, हे पवार साहेबांच्या हे गोविंद बागचं प्रोडक्ट आहे, हे देवगिरीचं प्रोडक्ट नाही. हे घाबरणार नाही. तुम्ही ईडी कारवाई करताल, तुम्ही जेलमध्ये टाकताल, महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना जेलमध्ये टाकलं. पळकुटे जे होते मेगा भरतीच्या नावाखाली की आम्हाला त्या ठिकाणी विकास पाहिजे, आम्हाला मोदी साहेबांचं नेतृत्व पटतंय. आणि काही दिवसापूर्वी तर भर सभेतून त्यांना निवडणूक लढवायच्या होत्या, त्यावेळेस हेच मोदी साहेबांच्या नावाखाली त्या ठिकाणी ओरडत होते. राज्याचे जे ट्रिपल इंजन सरकार असेल यांच्या नावाने शिव्या देत होते. पण आता ते त्यांनी स्वागत करून ते आनंदीने त्या ठिकाणी त्यांच्या ट्रिपल इंजन सरकारमध्ये त्यांचा आनंदी जो संसार आहे तो थाटलेला आहे. ठीक आहे, असो, त्यांना आम्हाला त्यांच्यावर काही बोलायचं नाही, परंतु रोहित दादा यांची युवा संघर्ष यात्रा ही यांच्या उरावर आली, त्यांना ते घाबरले, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी ते झगडले, आजही लढत आहेत. कालही देखील आपण बघितलं तर विधिमंडळामध्ये जे पण सभापती आहेत नार्वेकर साहेब, त्यांच्यावर पण कुणाचा त्या ठिकाणी दबाव आहे हे ठळकपणे सर्वसामान्य जनतेला, मायबाप जनतेला हे कळत आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.